दिवाळीचा फराळ म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला आठवते ते म्हणजे बेसनाचे लाडू. तर आज आपण बनवणार आहोत जिभेवर ठेवताच विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे बेसनचे मऊसूत लाडू. घरातच उपलब्ध असलेल्या बेसनपासून आपण हे लाडू बनवलेले आहेत आणि बघा किती सुंदर झालेले आहेत. या प्रमाणात जर बनवले तर अजिबात लाडू बसणार नाहीत, रेलणार नाही, टाळ्याला चिकटणार नाहीत. खूप खूप स्वादिष्ट लाडू तयार होतात. तर चला मग पटकन याची रेसिपी पाहून घेऊयात. साजूक तुपात बनवलेले बेसन लाडू जिभेवर ठेवताच विरघळतात. त्यामुळे सगळ्यात आधी आपण इथे 200 मिली साजूक तूप पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो चाळून घेतलेलं बेसन घालते आणि हे बेसन जे आपल्या घरी उपलब्ध असतं ना, पॅकेटवाला म्हणा किंवा आपण जे भजीला वगैरे वापरतो तेच बेसन आहे हे. बेसन चाळून घेतल्यामुळे लाडूचं टेक्स्चर हे चांगलंच येतं. आता मंद आचेवरती आपल्याला एक सतत हलवत राहून तुपावरती छान भाजून घ्यायचं. पहिल्यांदा तुम्हाला हे कोरडं कोरडं वाटेल, पण जसजसं बेसन भाजत जातं, शिजत जातं, तस तसं यामधून तूप रिलीज व्हायला लागतं. पहिल्यापासून ते आतापर्यंत बेसन भाजून मला 15 मिनिटं झालेली आहे. एक सतत हलवत राहायचं आहे. तर बघा, बेसन आपण एक सतत हलवत राहतोय, त्यामुळे थोड्या वेळाने तुम्हाला तूप पण वरती तरंगायला दिसेल. बेसन हे तूप अगदी चांगलं ॲब्झॉर्ब करून घेतं, त्यामुळे अगदी खमंग वास सुटेपर्यंत एक सतत बेसन हलवत राहायचं. आता इथे ना मला साधारण 20 मिनिटं तरी बेसन भाजून झालेली आहेत. बेसनचा जो कच्चा वास होता तो गेलेला आहे आणि अगदी सुगंध सुटलेला आहे. पूर्ण 20 मिनिटं झाल्यानंतर मी याच्यामध्ये केशरच्या काड्या घातलेल्या आहेत, जेणेकरून याला एक पिवळसर कलर येईल. केशर नसेल तर स्किप केले तरी चालेल. अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घेतलेला आहे. तसेच अगदी पाव चमचा मी यामध्ये जायफळ किसून घालणार आहे. याचा पण फ्लेवर बेसन लाडूमध्ये अगदी छान उतरतो, पण अगदी कमी प्रमाणातच वापरायची. वेलची पूड किंवा जायफळ पूड आपण ही शेवटीच घालायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो तो लाडूमध्ये चांगला उतरतो आणि चांगला टिकतो. आता एक सतत हलवत राहून पहिल्यापासून ते आतापर्यंत मला इथे 22 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही असं टेक्स्चर बघू शकता, थोडंसं रनी कन्सिस्टन्सीमध्ये आहे. पूर्ण 22 मिनिटं भाजल्यानंतर मिश्रणाला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. सध्या हे मिश्रण गरम असल्यामुळे खूप पातळ वाटेल, पण थंड झाल्यानंतर घट्ट होत जाते. तुपाचं आहे ते प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही जेव्हा बेसन तुपावरती भाजत असाल तेव्हा तुम्हाला कोरडं वाटेल, त्यामुळे पातळ करण्यासाठी जास्तीचं तूप वापरू नका. बेसन पूर्ण भाजलं गेल्यानंतर हळूहळू त्यामधून तूप रिलीज व्हायला लागतं. गॅस मी बंद केलेला आहे आणि हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घेतलंय.
पूर्णपणे हे मिश्रण थंड करून न घेता हलकसं कोमटच ठेवायचं. आता या कोमट मिश्रणामध्ये आपल्याला घालायची असते ती म्हणजे पिठी साखर. आता जेवढं बेसन तेवढीच मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. तर 250 ग्रॅम बेसन होतं, 250 ग्रॅम पिठी साखर वापरली आणि पिठी साखर सुद्धा मी चाळूनच घेतलेली आहे, कारण पिठी साखरेमध्ये खूप बारीक कण राहिलेले असतात, तर ते वेगळे करण्यासाठी आपण ही साखर चाळूनच घ्यायची आहे. साखर आणि हे मिश्रण आता मी एकत्रितरित्या मिक्स करून घेतेय. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी ठेवलं ना तरी चालेल. साखर आणि बेसन चांगलं एकजीव झालेलं आहे. तर आता आपण हे फक्त 10 मिनिटं साईडला ठेवून देऊयात आणि मग 10 मिनिटं झाल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. तर लिंबापेक्षा आकाराने थोडेसे मोठे लाडू वळून घेतलेले आहेत. लाडू अगदी लगेचच वळले जात आहेत. तसेच याला ग्लेज बघा, चकाकी खूप छान आलेली आहे. एकदा का सगळे लाडू वळून झाले की अर्धा तास सेट होऊ द्या आणि मग परत एकदा लाडू हलकेसे हाताने वळूनच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. असे केल्याने लाडूला चांगला शेप येतो, अजिबात खाली बसत नाही, रेलत नाही. त्यामुळे दोनदा आपल्याला हे लाडू चांगले वळून घ्यावे लागतात. आता यामध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घातला तरी चालेल. या प्रमाणात साधारण 14 ते 15 मोठ्या आकाराचे लाडू बनून तयार होतात. एखाद्या कोरड्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा, महिनाभर अगदी चांगले टिकतात. अगदी स्वादिष्ट आणि सुगंधित लाडू तयार झालेले आहेत. असे परफेक्ट लाडू बनवण्यासाठी बेसन मंद आचेवरती किमान 18 ते 22 मिनिटं तरी भाजून घ्यायचं. मोठ्या आचेवरती किंवा लवकरात लवकर भाजण्याचा प्रयत्न केला तर लाडूला कडवट चव येते. यामध्ये जास्त तूप वापरलं तर लाडू फार मऊ होतात आणि आकार धरत नाही. कमी तूप वापरलं तर लाडू कोरडे आणि कडक होतात. गरम बेसनमध्ये साखर टाकली तर ती वितळते आणि मिश्रण चिकट होतं, त्यामुळे बेसन कोमट झाल्यावरच साखर मिसळून घ्या. वेलची पूड आणि सुकामेवा शेवटी घाला, त्यामुळे सुगंध टिकून राहतो आणि चव अधिक छान लागते. तर टाळ्याला अजिबात न चिकटणारे तुम्ही पण असे बेसनचे लाडू नक्की करून बघा. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्या चॅनलकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा दिवाळी स्पेशल फराळाचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.